ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथा. आज आपण कोनाळी गावात सेवेकऱ्यांना साक्षात अन्नपूर्णा मातेचे दर्शन आणि राजवाड्यातल्या उंदराला जीवनदान ह्या कथा ऐकूया. एकदा महाराज कोनाळी गावच्या रानातून हिंडत खेळत चालले होते. दोन अडीच कोस गेल्यावर सूर्य अस्ताला गेला. बरोबर शंभर एक सेवेकरी, गाई, बैल, घोडेसुद्धा होते. सगळे उपाशीच होते. चालले त्या रस्त्याला दोन्ही बाजूला काट्यांचे कुंपण होते. त्यातून चालणे पण कठीण होते. पण समर्थ बसेनात तेव्हा लहान श्रीपाद मार्गात आडवा पडला. म्हणाला, आम्ही सर्व अन्न पाण्याशिवाय भुकेने व्याकुळ झालोय. आमचे प्राण घेऊनच पुढे जावे, नाहीतर या झाडाखाली बसावे. ते पाहून सद्गुरू कळवळले. हसून शेतात जाऊन बसले. श्रीपादाने नमस्कार घातला. पाणी आणायला घागरी घेतल्या. अर्ध्या कोसावरून पाणी आणून श्रीगुरूंना युक्तीने फलाहार खाऊ घातला. नंतर प्रभूंना भोजनासाठी विनवणी केली. नंतर प्रभू म्हणाले, त्या आंब्याच्या झाडाखाली जा, तिथे तुम्हाला भोजन मिळेल. मात्र बरोबरच्या काही लोकांना ती टिंगल वाटली. त्या आंब्याच्या झाडाखाली काय ताटं वाढून ठेवलीत का असं त्यांना वाटलं. पण श्रीपाद स्वामींच्या शब्दावर विश्वास ठेवून परशुरामादिक सेवेकऱ्यांना घेऊन तिथे गेला तर त्या आंब्याच्या झाडाखाली एक वृद्ध सुवासिनी प्रसन्न वदनाने उभे होते. त्या स्त्री श्रीपाद म्हणाला, आपल्याजवळ काही अन्न फळं आहेत का? तेव्हा ती म्हणाली, आज या शेतात आमची काही मंडळी जेवायला यायची होती, म्हणून हे शिजवलेलं अन्न आहे. पण ती आली नाहीत, तर आता तुम्ही ते सर्व सिद्धांना घेऊन जा. त्यात दूध, तूप, आमटी, पोळ्या, भाकरी, दोन तीन भाज्या, थालीपीठ, चटण्या, कोशिंबिरी, फोडणीचे तांदूळ, शुद्ध पाणी असे अनेक पदार्थ मोठी मोठी तपेली पातेली भरून होते. त्या सर्व सेवेकऱ्यांनी ती डोक्यावर हातात घेऊन ते निघाले. श्रीपाद भटांनी दत्तात्रय स्वामींच्या दर्शनाला चला म्हणून त्या बाईंना विनंती केली, तर त्या म्हणाल्या, आता नको, नंतर कधीतरी येईन. तुम्ही भुकेले आहात, पहिले जेवून घ्या. मग समर्थांसमोर पंक्ती बसल्या. गुरुरायांनी काही खाल्ले नाही. इतर सर्वांनी मात्र यथेच्छ भोजन करून तृप्तीचा ढेकर दिला. अन्नपूर्णा मातेचे साक्षात दर्शन मात्र काही थोड्या खऱ्या स्वामी भक्तांनाच झाले.
एकदा महाराज राजवाड्यात चोपाळ्यावर बसले होते. राजे समोर बसून दोघांचे भाषण चालले होते. एवढ्यात देवघरात आप्पा सलबत्त्याने चंदनाचे खोड मारले तर एक उंदीर त्यात मेला. उंदीर खूप त्रास द्यायचे, फुलवाती देवघरातले पदार्थ खायचे, म्हणून आप्पाने रागाने तो उंदीर मारला. पण बाकीचे सर्व उंदीर जे लपून बघत होते ते स्वामींना शरण गेले. देवा, आमची काय चूक? तू आम्हाला हा जन्म दिला. आम्ही खातो, नासवतो, अन्याया वाचून उपद्रव करतो, पण तो आमचा स्वभाव धर्म आहे. देवा, तूच आम्हाला सांभाळ. इतक्यात आप्पा सलबत्त्या त्या मेलेल्या उंदराचे शेपूट धरून बाहेर टाकायला चालला तर स्वामींनी त्याच्याकडून त्या मृत उंदराला घेतले आणि झोपाळ्याच्या कडीतून आत बाहेर काढू लागले आणि आपल्या हातात घेऊन विचारू लागले, तुला काय झालंय? राजे आणि इतर मंडळी हसू लागली. तेव्हा समर्थांनी त्या मृत उंदराला आज्ञा केली, जा जा घरी जाऊन जातबाईंबरोबर राहा. तर तो उंदीर तात्काळ उडी मारून पळाला. तेव्हा हसणाऱ्या मंडळींना कौतुक वाटले आणि स्वामींची चराचरावरची सत्ता त्यांच्या प्रचितीला आली. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.